कोगनुरे यांनी मुलाचा वाढदिवस साजरा केला अनाथ मुलांसमवेत. मुलांनी केले फुल टू धमाल. मुलांचा वाढदिवस म्हणलं की फुगे, हारतुरे यांची सजावट आणि भला मोठा केक असा हा सारा नियोजन एखाद्या महागड्या हॉटेलमध्ये केला जातो. मात्र याला अपवाद ठरले एमके फौंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे. कारण त्यांनी आपल्या लाडक्या ज्येष्ठ मुलगा लक्ष्मीकांत याचा वाढदिवस कंदलगाव येथील मोहिनी वॉटर पार्क येथे संस्कार संजीवनी अनाथाश्रम हगलूर आणि प्रार्थना फाउंडेशन मोरवंची या संस्थेतील अनाथाश्रमातील मुलांसोबत साध्या पद्धतीने वाढदिवस साजरा केला. यामुळे या अनाथाश्रमातील बालगोपाळांच्या चेहऱ्यावर एक प्रकारे आनंद आणि हसू फुलल्याचे चित्र दिसून आले. तसेच या मुलांनी मोहिनी वॉटर पार्कमध्ये मनमुराद आनंद लुटत विविध खेळांसह रेन वॉटरचा आनंद घेतला. यावेळी मुलांना स्नेहभोजन देऊन याच ठिकाणी केक कापून वाढदिवस साजरा केला. तसेच संपूर्ण दिवस या मुलांसोबत मौज मजा केली. येथील चिमुकल्यांचा किलबिलाट आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक प्रकारचा आनंद पाहायला मिळाला. मंद्रुपचे मठाधिपती निरंजन देवरू, महादेव कोगनुरे, भीमाशंकर कोगनुरे, नागेंद्र कोगनुरे, राजशेखर सगरे यांच्यासह अन्य उपस्थित होते.
अतिशय साधेशी सुंदर प्रार्थना. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. किती सुंदर ना! लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले, पाऊले रोकडे जे थांबले ते सगळं एन्झायटी, टेन्शन, स्ट्रेस सगळं निघून जाईल या एका प्रार्थनेतून. कारण का ती आपण हा आनंदोत्सव साजरा केला. बार बार दिल ये आए.
समोर लक्ष. पाटील सरकार. बाहेर समोर समोर. एक मिनिट थांबा बरं सगळ्याला. पंच झाले असेल तर साईडला या. व्हिडिओ काढा लवकर.
सर इथे मध्ये या. या की या.
ब्रह्मी रेणुकशेखर शिवाचार्य महास्वामीजी यांना वंदन करून, श्री उज्जैनी व काशी जगद्गुरू यांना नतमस्तक होऊन, सर्वप्रथम मी लक्ष्मीकांत महादेव कोगनुरे यांना वाढदिवसाच्या खूप खूप लाख लाख अनंत कोटी शुभेच्छा देतो. आमचे मोठे आपाजी असल्यापासून कोगनुरे महादेव कोगनुरे साहेबांनी आमच्या मठावर खूप काही सेवा केलेल्या आहेत. याचं मी त्यांना धन्यवाद करतो व आशीर्वादही देतो. कोगनुरे परिवाराला माझ्याकडून अनंत कोटी शुभेच्छा, धन्यवाद. ओम.
हा, बाहेर समोर.
निळ्या शर्ट कुठे दिसते?
हो.
निळ्या शर्ट कुठे दिसतात का बघा.
काय?
त्यालाच ती जाणीव आहे की मदत केले म्हणून. आणि असं मला आज वाटतं की अनाथ आता माझीच परिस्थिती, मी गरिबातून आलेली आहे, आतापर्यंत माझा वाढदिवस झालेला नाही आहे, पण माझा नाही आहे ते नाही, पण जे अनाथ मुलं आहेत त्यांना पण हौस वाटते की आपलं कुणीतरी कुणी वाढदिवस करावं, आपलं कुणीतरी हे करावं. त्यांना उत्सुकता वाटत असते लहान मुलांना की आपलं पण कधी ना कधी केक आपण कापावं. पण आज सरांनी ते दाखवून दिलं की एवढ्या एकच वेळेस एवढ्या मुलांना बोलवून त्यांचा वाढदिवस इथं साजरा केला आहे. त्यांना वॉटर पार्क म्हणजे आता आम्हीच अजूनपर्यंत कुठल्या वॉटर पार्कला गेलो नाहीये, पण एवढ्या महिलांना की एक एक महिला असं असतात की बाहेर पडू शकत नाही, त्या महिलांना सुद्धा तुम्ही बाहेर आणला आणि त्या महिलांना इथपर्यंत आणला आणि त्या महिलांना आज तुमच्यामुळे वॉटर पार्क बघायला मिळालं असं. आणि मला असं वाटतंय की सगळं म्हणजे आज मी पण हॉस्टेलमध्ये शिकलेला आहे, तिथं रोजचं डाळ भात असं हेच असतंय. आम्हाला पण वाटायचं कधी कधी की आम्हाला चांगलं जेवण मिळावं आणि 26 जानेवारी आणि 15 ऑगस्टचा आम्ही दिवस कधी येते हे वाट पाहायचं, पण आज असं नाहीये. सर ज्या गावी ज्या ह्याच्यामध्ये शाळेमध्ये जिथं सरांचं फक्त कानावर यायला पाहिजे की असं तिथं असं घडलंय, असं तिथं झालंय किंवा असं तिथं मदत पाहिजे आहे, असं फक्त सरांच्या कानावर येऊसपर्यंतची हे आहे. सर तिथं धावूनच जातात, विचार करत नाहीत की आज हे काम आहे, त्या कामाला मागं टाकून सर तिथं धावून जातात आणि तिथं मदतीचा हात देतात. आणि आज आत्ता मी बघत आहे एवढे प्रमाणे आहे, आज न बोलवता म्हणजे न हे करता सुद्धा इथपर्यंत एवढे लोक सराच्या ह्याच्याकडे बघून आलेले आहेत. पण एवढ्या सगळ्यांना सर तुमच्यामुळे वॉटर पार्क बघायला मिळाला. आणि महिलांना खरोखर असं म्हणजे कुठे जावे म्हटलं तर खूप हे असतंय, पण तुमच्यामुळे बाहेर पडायला मिळाला, बघायला मिळाला. आणि हा दिवस त्यांनी पुन्हा कधी जाईल त्यांच्या आयुष्यात माहिती नाही, पण तोपर्यंत तर त्यांच्या मनामध्ये आठवण राहील. पुढच्या वेळेस पण त्यांनी कसं आठवण करेल, मागच्या वेळेस सरांनी आमंत्रण दिलं तर आम्ही तेव्हा गेलो होतो म्हणून तो दिवस सुद्धा आठवण करेल. आणि सर तुमच्यामुळे इथपर्यंत आलं सगळ्यांनी, तर तुमचे खूप खूप धन्यवाद करते सर. आणि मला असं वाटतं की तुम्ही आमदार ह्याला उभं राहिलंच पाहिजे आणि म्हणजे तुम्ही दाखवून द्यायला पाहिजे, म्हणजे तुम्ही म्हणजे लोकांना समजायला पाहिजे की खरं खरंच होते आणि झाले आणि काय झालं, म्हणजे आजचा परिणाम कसा आहे आणि आमदार झाल्यानंतरचा परिणाम कसा आहे हे लोकांना नंतर कळतंयच, सांगायची गरजच नाहीये. ते आत्ताच असं आहे तर पुढं कसं आहे ते आपोआप कळणार आहे, त्याला सांगायची गरज नाहीये. आणि ह्या मुलांना सर धन्यवाद करते, कारण की मला असं वाटतंय की माझ्या वेळेस जेव्हा माझी परिस्थिती होती तेव्हा मी पण हॉस्टेलमध्ये शिकले, माझ्या टायमाला नाही झाले पण ह्या मुलांच्या टायमाला झाले, ह्याच्यामध्ये मला खूप खुशी वाटते सर. धन्यवाद.
करत असतात, वह्यांच्या असेल, धान्याची असेल. मागचाही लहान मुलाचा वाढदिवस आपल्या आश्रमातील मुलांना खासदार साहेबांच्या हस्ते कपडे देऊन आपण साजरा केला होता. समाजामध्ये अशी चांगल्या मनाची आणि आपण काय म्हणतो, मी निस्वार्थी माणसं असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि आता मगाच्यापासून मी ऐकतो की सरांनी राजकारणात यायला पाहिजे, राजकारणात तुमच्यासारखी निस्वार्थ माणसं सर खरंच राजकारणात यायला पाहिजे. आजकाल राजकारणाचा हा नुसता बाजार झालेला आहे. आज लोकांकडे पैसा ठेवायला जागा नाही, पण त्यांना असं वाटत नाही की तो सामाजिक कार्याला लावा, पण तुमच्याकडं बघून असं वाटतं की आपलं ताट भरलं तर निदान इतरांना द्यावं, ही वृत्ती जी आहे तर त्या समाजामध्ये असणं आणि आज तुम्ही गरीब परिस्थितीतून येणं अत्यंत गरजेचं आहे मला असं वाटतं. आमच्या सगळ्यांचा तुम्हाला आशीर्वाद आहे आणि तुम्ही नक्कीच पुढे भविष्यामध्ये मोठ्या ठिकाणी जाल एवढे.
कोरोना काळात अन्नधान्य वाटप असेल, जलग्रस्तांना मदत वाटप असेल आणि अनाथांना वही वाटप असेल आणि लहान चिमुकल्यांना ड्रेस वाटप असेल, खूप काही त्यांचं कार्य सांगण्यासारखं आहे, पण आता आज टाइम नाही आहे. म्हणून मी एकच सांगतो साहेब, जे समाजकार्य आहे, दक्षिणकर डोळ्यात साठवून आहेत आणि मतदान रूपी मदत कार्य तुम्हाला केल्याशिवाय दक्षिणकर थांबणार नाहीयेत.
हे सरांकडे खूप अतिशय व्यवस्थित आणि चांगला कलागुण आहे, कारण महिलांना नेहमी सपोर्ट करण्यासाठी आणि महिलांचे छोटे छोटे अडचणी जाणून घेण्यासाठी नेहमी साहेब तत्पर असतात. आणि जेवढा आनंद आज तुमच्या मुलांच्या चेहऱ्यावर आहे तेवढा आनंद लक्ष्मीकांतच्या आणि सरांच्या चेहऱ्यावर सुद्धा आहे, कारण तुमचा आशीर्वाद सरांना आणि सरांच्या परिवारांना मिळणं हे खूप गरजेचं आहे आणि तुमचा सहकार्य असंच आम्हाला लाभो हीच विनंती आहे. धन्यवाद.